Lalbagh Cha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं 92 वर्ष आहे. यावर्षी लालबागच्या राजा मंडळाकडून तिरुपती बालाजी मंदिराची सजावट केली आहे. राजा तिरुपती बालाजी देवाच्या मुकुटामध्ये विराजमान आहे. तिरुपती बालाजी देवाच्या मुकुटाची उंची जवळपास 50 फूट उंच आहे. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या प्रवेशद्वारावर 50 फुटी गजद्वार तयार करण्यात आले. हे गजद्वार सर्व गणेश भक्तांचं लक्ष वेधून घेत आहे. लालबागच्या राजाचा मुखदर्शन सोहळा काल पार पडला. यावेळेला अनेक गणेश भक्तांना घरबसल्या राजाचा मुखदर्शन घेता आले. यंदाचं मंडळाचं 92 वर्ष आहे. यावर्षी तिरुपती बालाजी मंदिराची सजावट केली आहे. भव्य दिव्य प्रवेशद्वारही तयार केलेलं आहे. श्री बालाजीच्या मुकुटामध्ये गणपती बाप्पा अर्थात लालबागचा राजा विराजमान झाला. 50 फूट उंची आहे या मुकुटाची.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.